जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त फ़ुलंब्री तालुक्यात विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विधानसभा युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्यातर्फे पाल येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं. तर फ़ुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आलं. तसेच वृक्ष लागवड, वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पंढरीनाथ नेते राठोड, देविदास ठगारे, तानाजी जाधव, सूर्यभान जाधव, सुभाष सुलताने, गोपीनाथ जाधव, जगन्नाथ जाधव, संदीप डकले, गोविंद गायकवाड, सुभाष जाधव, गणेश जाधव, योगेश पात्रीकर, हफीस मंसुरी, निळू जाधव, विजय जाधव, एकनाथराव चित्रक, सुभाष बोडखे, राजेंद्र ढेपले, राहुल ठाकूर, रामू राठी, लक्ष्मण ढेपले, कैलास जाधव, योगेश दौंडकर, सारंगधर जाधव, वाहेद पठाण, शेख रब्बानी, बाळासाहेब जाधव, संतोष जाधव, रामदास जाधव, आजीनाथ जाधव, नितीन जाधव, सूर्यभान गायकवाड, दिनकर जाधव, राजेंद्र जाधव, धोंडीराज ढेपले, छबुराव तुपे, ईश्वर ठाकूर, सुनील मोरे, आकाश जाधव, संदीप जाधव, किरण ढेपले आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांनी AInnewsला दिली प्रतिक्रिया, बघूयात.
आज या ठिकाणी डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब, आपल्या जालना लोकसभेचे लोकप्रिय खासदार, यांचा आज जन्मदिवस. यांच्या जन्मदिवसानिमित्त फ़ुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये तसेच आमच्या फ़ुलंब्री तालुक्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने साहेबांची सुद्धा इच्छा आणि सूचना होती की माझ्या वाढदिवसानिमित्त कुठलाही अवांतर खर्च न करता जे समाजाला उपयोगी पडेल असेच कार्यक्रम राबवले तर बरं होईल. त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी विचार केला आणि आज सकाळपासनं जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल, त्याचप्रमाणे रुग्णांना फळे वाटप असेल व तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षाचं वाटप असेल, असे विविध सामाजिक उपक्रम आज आम्ही या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज हाच वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केल्यासारखं साहेबांना सुद्धा या ठिकाणी निश्चितच वाटेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सर्वच आजी माजी पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येने आज सकाळपासून या ठिकाणी आहेत आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.